निश्चितपणे या निवडणुकीमध्ये दीपकभाईंचा शंभर टक्के विजय होणार आहे आणि कमीत कमी पन्नास हजार हजारच्या फरकाने हा विजय होईल आणि एक वेगळं रेकॉर्ड तयार होईल. आजपर्यंत सलग चार वेळा कुठचे आमदार इथं निवडून आलेला नाहीये आणि हे रेकॉर्ड ब्रेक करणं कोणालाही पुढच्या शंभर वर्षात शक्य होणार नाहीये. आणि जनतेचा जर प्रतिसाद बघितला तर कुठेही जरी गेलात तुम्ही, आज कुठच्या गावात जरी गेलात तरी दीपकभाईंच्या दुसरं नाव नाही.
एकंदर या मतदारसंघामध्ये एक वेगळी हवा, वेगळी चर्चा सुरू होती. मात्र तुम्ही तीन परब, संजू परब, विद्याधर परब आणि सूरज परब यांनी अतिशय योग्य अशी प्रचार यंत्रणा हाताळली आणि ती हवा वेगळ्या दिशेने, यात यामागचं गणित काय आणि कशा पद्धतीने एक यंत्रणा हाताळली गेली?
कारण जेव्हा मी शिंदे सेनेत प्रवेश केला तर विद्या परब आम्हाला जुना मित्रच होता, सुरेश परब एकदम नवीन मित्र होता, लहान आहे, माझ्या निम्म्या वयाचा आहे, पण आमचे जिथे विचार थांबतात तेव्हा याचे विचार चालू होतात हे मला पंधरा दिवसात अनुभवाला मिळालं. आणि आम्ही तिघांनी प्रामाणिकपणे काम केलं. काही जरी असलं असली एकमेकांना आम्ही सांगितल्याशिवाय केली नाही. माझा वीस वर्षाचा राजकीय अनुभव होता आणि हे आधी ह्याच पक्षात होते, त्याच्यामुळे यांचा सपोर्ट आम्ही एक चांगल्या प्रकारे सावंतवाडीमध्ये जेवढे दोडामार्गात आले, वेंगुर्ल्यात आले, आम्ही तिन्ही तालुक्यात गेलो, पण जास्त पंचावन्न टक्के सावंतवाडी वोटिंग असल्यामुळे आम्ही इथं जास्त लक्ष दिला. आणि आज तुम्हाला सांगतो कमीत ते पंचेचाळीस हजारच्या वरती मतं हे भाईंना या सावंतवाडी तालुक्यात पडतील. म्हणून मग आज भाई बोलले या तिन्ही परबानी या सावंतवाडी तालुक्यामध्ये एक चांगलं काम केलं. मग आमचं नाव घेतलं, नाव घेतल्याबद्दल आम्ही जे कामा जे काम केलं त्याचा आमचा चीज झालं की भाईंना कळलं की आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं.
या मतदारसंघात चौरंगी लढत झाली, थोडीशी कठीण वाटत होती. तुम्ही कशा प्रकारे या सामना?
ही निवडणूक माझ्यासाठी कठीण कधीच नव्हती, कारण हे दोघे स्थानिक नव्हते, त्याच्यामुळे स्थानिक उमेदवाराला इकडचे लोक मत देतात. हा तीन वेळाचा अनुभव होता, त्यामुळे हा अनुभव ह्या विषयावर उपयोगी पडणार होता. आणि दीपक भाईंनी जे अडीच हजार कोटीची कामं केली तो एक छाप मतदारांवर होती. नुसतं स्थानिक असून उपयोग होत नाही, तर त्यांनी केलेली अडीच आणि प्रेमळ स्वभाव, कॉन्ट्रॅक्टरना फोन न करणे, शेतकऱ्यांच्या जमिनी न लुटणे, हे सुद्धा त्याच्यामध्ये आलं. आणि त्याशिवाय आम्ही जी जे नियोजन केलं त्याचा सुद्धा आम्हाला निश्चितपणे फायदा झाला.
दीपकभाईंची खरी लढत कोणाबरोबर होईल असं आपल्याला वाटतं की एकतर्फी लढत?
दीपकभाई समोर हे तिन्ही उमेदवार, ते माझा वैयक्तिक मध्ये विश्वास आहे, पण हे कच्चे उमेदवार होते. जर तुम्ही बघितलं, आता तुम्ही जर बघितलं कमीत ते जवळजवळ एक त्रेपन्न काहीतरी वोटिंग झालं. मी तुम्हाला आज मीडिया समोर सांगतो, पंच्याहत्तर हजार वोटिंग हे दीपकभाईंना होईल. उरलेल्या पंच्याहत्तर हजारात हे तीन भाग जातात आणि त्याच्यामध्ये तीस पस्तीस तीस पस्तीस जवळजवळ भाई पस्तीस हजार ते चाळीस हजाराच्या फरकाने किंवा तर तुम्ही मगाशी बोललो पन्नास फरकाने तिकडे पण जातील, कारण हे हे कॉन्ट्रॅक्टर एक उमेदवार कॉन्ट्रॅक्टरला फोन करणार, त्यांचं सकाळी सकाळ होते ती कॉन्ट्रॅक्टरला फोन करून होते, दुसऱ्याची सकाळ होते ती जमिनी कशा लुटायच्या त्या, आणि भाईंची सकाळ होते साईंची आरती करून. हे सुद्धा जनतेसमोर चित्र होतं. तेव्हा निश्चितपणे आम्हाला माहिती होती की भाईंचं म्हणजे निश्चित ते पण सीताराम गावडे पण साई भक्त आहेत आणि त्याच्यावर साईंचा आशीर्वाद आहे, त्यांना कायम विजय असतो.
दीपक भाई,
परब साहेब, या निवडणुकीमध्ये वेळोवेळी सांगितलं जात होतं की धमक्या दिल्या जातात, धमक्या दिल्या जातात आणि कुठेतरी जे आपले सावंतवाडी मतदारसंघ आहे, शांत सुसंस्कार मतदारसंघ आहे, त्याला कुठेतरी धमका लावण्याचा प्रकार केला जात होता, त्याबद्दल काय?
जर कोणाला धमकी दिली असती तर त्यांनी पोलीस स्टेशनमधून तक्रार करायला पाहिजे होती, ठिकाणी केली का? जनतेच्या मनात गैरसमज पसरवण्याचं हे काम होतं आणि जनतेला माहिती आहे असं काय होत नाही.
तुमचं एक वाक्य नेहमी असतं, ज्या ठिकाणी संजू त्या ठिकाणी विजय. आणि आज या ठिकाणी निश्चितपणे भाईंनी ज्या प्रकारे प्रेस घेतली ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आलंय. काय सांगाल आणि आपल्या कार्यकर्त्यांचे कसे आभार व्यक्त कराल?
भाईंनी एक वाक्य बोललं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असाल की सावंतवाडी तालुक्यामध्ये संजू परब आणि वेंगुर्ल्यामध्ये मनीष वेंगुर्ले, हे तुमचे रेकॉर्ड झालं असेल, सगळ्यांना बोललेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की आम्ही जे काम केलं ते भाईंना आवडले नाही. तर भाईंसारखे महाराष्ट्र राज्याचे नेते आहेत, कॅबिनेट मंत्री पद सुद्धा त्यांच्या तोंडात हे वाक्य आलं, त्याच्यातून तुम्ही समजून जावं, हे दुसरं सांगण्याची गरज नाही.
यापुढची आपली जिल्हा परिषद निवडणूक असेल, नगरपालिका निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, आपली पुढची रणनीती आता काय असेल?
रणनीती हे नेते ठरवतात, नेते जे सांगतात त्याप्रमाणे वागतो. ही जी रणनीती आहे ते राणे साहेब आहेत, दीपक भाई आहेत, चव्हाण साहेब आहेत, हे तिघे जण ठरवतील, त्यांची रणनीती आम्ही खालती त्याचा वापरतो.